आरोग्य हक्क समिती कोल्हापूर जिल्हाअध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सिद्धार्थ कांबळे यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत असून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अंबाबाई तरुण मंडळ मोघर्डेचे संस्थापक अध्यक्ष श्री अभिजित पाटील, अध्यक्ष उत्तम पाटील, उपाध्यक्ष अनिकेत पाटील, कार्याध्यक्ष विनोद कांबळे, सचिव सुमित पाटील, हर्षद पाटील, संपर्क प्रमुख प्रीतम पाटील, सल्लागार समिती सतीश पाटील, मारुती पाटील, श्रेयस पाटील, सूरज कदम, संकेत पाटील, ओंकार पाटील, हर्षद पाटील, वैभव पाटील, साहिल पाटील, रोहन पाटील अशा अनेक मान्यवरांनी त्यांची घरी भेट देऊन त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. श्री सिद्धार्थ मारुती कांबळे यांना आरोग्य हक्क समिती कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संपूर्ण मोघर्डे गावामध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नागरिकांची रीघ लागली आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी उज्ज्वला कांबळे, मोघर्डे.